तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे ती. आणि हे बघा, आता तेल अजिबात लागत नाहीये. हे बघा, सहज चुरा होतोय. हे बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मेथीची मठरी. तर मेथीची मठरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मेथीचे पानं घेतलेले आहेत आणि हे पानं मी स्वच्छ धुवून पूर्ण कोरडे करून घेतलेले आहेत. तर आता हे पानं आपण चिरून घेऊया. तर हे बघा, ही मेथी मी चिरून घेतलेली आहे. आता ही साईडला ठेवते. तर इथे आता मी पीठ मळून घेणार आहे, पण पीठ मळून घेण्याच्या आधी मी इथे एक चमचा मिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा जिरे घेते. तर हे दोन्ही मी आता जाडसर वाटून घेणार आहे, सॉरी कुटून घेणार आहे. तर हे बघा, हे मिरे आणि जिरे असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवते. इथे एक ताट घेते. आता या ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. तर 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एकदम 0 नंबरचा रवा असतो तो रवा घेतलेला आहे. आता या पिठामध्ये मी थोडासा ओवा घेणार आहे, अर्धा चमचा, आणि तो हातावर थोडासा क्रश करून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे तीळ घेणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर. त्याच्यानंतर आपण हे मिरे आणि जिरे कुटलेले आहेत ते घालते. त्याच्यानंतर मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये मी या चमच्याने 3 चमचे तेल घेणार आहे आणि हे तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं घालते, चमचे पूर्ण भरले नव्हते म्हणून थोडंसं अजून घातले. तर हे बघा, हे तेल आता गरम झालेलं आहे. मी आता याच्यामध्ये मिक्स करते. हे बघा, एकदम कडकडीत असं हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि लगेच पिठामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थंड झालं की मग हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे तेल आपण घातलेलं गार झालंय. आता हाताने आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सगळ्या कणाकणापर्यंत पोहोचलं पाहिजे.
तर हे बघा, तेल आपलं आता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, असा गोळा करून बघायचा. आता याच्यामध्ये मी ही मेथीची पानं चिरलेली घालणार आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीरीने स्वाद खूप छान येतो मठरीचा, म्हणून थोडी कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घेऊन घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही मेथीच्या ऐवजी कसुरी मेथी सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे कसुरी मेथी नव्हती म्हणून मी आता मेथी वापरलेली आहे. पीठ मळताना घट्टच मळायचंय. जर पीठ सैल झालं तर आपल्या या मठरी सुद्धा तेलकट होतात आणि कुरकुरीत होत नाहीत. तर हे बघा, इथे मी आता घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी किती घट्ट मळलाय. हे बघा, तर हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये जो रवा घातलेला आहे तो भिजला पाहिजे आणि मग भिजला म्हणजे तो फुलेल, त्याच्यामुळे हे झाकून ठेवणार आहे मी. तर हे बघा, 15 मिनिटं झालेली आहेत आपलं पीठ भिजवून ठेवलेलं. आता परत एकदा असं मळून घेऊया. तर हे बघा, याच्यातला आता एक गोळा घेणार आहे मी आणि त्याची एक चपाती लाटून घेणार आहे. आणि आपल्याला लाटताना एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती जर पोळपाटाला चिटकत असेल तरच आपल्याला याला पीठ थोडंसं लावायचं आहे. मी आता थोडंसं पीठ लावणार आहे. असं उलट पलट करून सगळीकडनं लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, एकदम पातळ लाटून घेतलेला आहे मी. तर आता इथे हा ग्लास घेतलेला आहे, याने आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. पुऱ्याच्या मापाची ही मठरी आपल्याला बनवायची आहे.
तुम्ही पाहिजे तर छोटे छोटे गोळे घेऊन सुद्धा बनवू शकता, पण अशी चपाती लाटून बनवली का वेळ लागत नाही आणि पटकन तयार होतात. एका टायमात 7-8 मठरी तयार होतात. तर तुम्ही बघू शकता किती पातळ बनवलेले आहे ते. तर अशा पद्धतीने मी सगळे आता एकदम लाटून घेणार आहे आणि नंतरच तळणार आहे एकदम. तर हे बघा, सगळ्या मठरी मी लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे बघा, तेल गरम झालेलं आहे आणि हे तेल खूप असं कडकडीत गरम नाही केलेलं, माझ्याकडनं थोडासा पाण्याचा थेंब पडल्यामुळे ते तेलाचा आवाज येतोय. तर आता याच्यामध्ये मी या एक एक मठरीच्या पुऱ्या सोडते. तुम्ही बघू शकता तेल मी किती गरम केलंय ते आणि गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे. आता या मठरी सगळ्या वरती येतील त्यावेळेसच आपल्याला पलटी करायच्या आहेत, तोपर्यंत आपल्याला त्या पलटी करायच्या नाहीत. तर हे बघा, ह्या सगळ्या फुगून वरती आलेल्या आहेत. आता मी पलटी करून घेते. आता सगळ्या पलटी केलेल्या आहेत आणि चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, दोन्ही साईडनी पलटी केल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे आणि मध्यम केल्याच्या नंतर आपल्याला सारखी उलट पलट करून तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या कुरकुरीत होतील. तर हे बघा, आपल्या मठरी आता छानपैकी रंग सुद्धा बदललेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. हे बघा, आता मी या काढून घेते आणि अशा पद्धतीने राहिलेल्या सगळ्या मठरी तळून घेते. तर हे बघा, आपल्या आता ह्या मेथीच्या मठरी तयार आहेत, सगळ्या झालेल्या आहेत आणि ह्या मठरी अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. तर ह्या 8 ते 15 दिवसासाठी टिकून राहतात, काहीच होत नाही याला. आणि लहान मुलं आवडीने खातात. लहान मुलांना घरात असं काहीतरी खायला लागतं मधल्या वेळेस. तर तुम्ही अशा पद्धतीच्या मठरी नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर तुम्हाला मी एक दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे ती. आणि हे बघा, हाताला तेल अजिबात लागत नाहीये. हे बघा, सहजच चुरा होतोय. हे बघा.